गुरुपौर्णिमा निबंध. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेस झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात आई वडील हे पहिले गुरु असतात. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु हे शाळेतील शिक्षक असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाण्याचे काम करत असतात. गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे आपण आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांवर मात करू शकतो. गुरुपौर्णिमा हा गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरूंचे महत्त्व खूप महान आहे, ते कोणालाही शब्दात व्यक्त करता येत नाही. गुरूंनी दिलेले ज्ञान आपण आत्मसात करून ते पुढील पिढीपर्यंत पोहोचवायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.